सहाय्यक अभियंता मान्य अनिल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या ठिकाणी, तसेच ज्यांचा सत्कार आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत असे सत्कार मूर्ती माननीय देशपांडे साहेब यांनाही विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्थानाला स्थान त्यांचं स्वीकारावं. तसंच आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्याची पण आवश्यकता असते, त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या नांदूरघाट विभागाचे सहाय्यक अभियंता माननीय चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी त्यांचं प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. तसंच आपल्या नांद बनसरोळी विभागाचे सहाय्यक अभियंता माननीय नाकाडे साहेब, केज आर टू विभागाचे सहाय्यक अभियंता माननीय शहाणे साहेब आणि आपल्या उपविभागाचे कार्यालयाचे अधीक्षक असलेले राऊत साहेब या सर्वांना मी या ठिकाणी त्यांचं प्रमुख पाहुणे म्हणून स्थान या ठिकाणी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि यानंतर या ठिकाणी आपण सत्काराला या ठिकाणी चालू करू. तर या ठिकाणी सुरुवातीला केज आर वन विभागाच्या वतीनं मी अनिल साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या उपविभागाचे कार्यक्षम अधिकारी आणि
आले आले साहेब इकडे थोडं बघा. मायल्या सर, आले साहेब थोडे मायल्या साहेब साहेब.
तसेच यानंतर आर
ओपनच आहे लगेच.
थांबा थांबा, काढतो मी, राहू द्या. हा, त्यांना.
फोन केला तर ते तेलंग बाजार.
मूर्ती मान्य श्री देशपांडे साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मंचावरील उपस्थित सर्व तसेच येथे जमलेले सर्व कर्मचारी वृंद, आज आपल्या उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता देशपांडे साहेब यांचं पदोन पदोन्नतीवर बीड येथे बदली झाली आहे, त्यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत. मागील एक वर्षभरापासून आपल्याला साहेबांचा सहवास, त्यांच्या काम करण्याची पद्धत व त्यांच्याकडून बरेच काही गोष्टी शिकायला मिळाल्या. साहेब एकदम आता अकोल्याकडून आले म्हणल्यावर तिकडची काम करण्याची पद्धत, तिकडचं कल्चर एकदम वेगळं आहे आणि तिथून येऊन बीड जिल्हा जिल्ह्यामध्ये काम करणं म्हणजे हे भयानक कठीण काम आहे. पण त्या प्रसंगाला साहेबांनी एकदम व्यवस्थित जणून साहेबांचं कामच बीड जिल्ह्यामध्ये झालंय, सर्व्हिस बीड जिल्ह्यामध्ये झाली. अशा प्रकारे साहेबांनी सर्व उपविभाग व्यवस्थित सांभाळला, सर्व कर्मचाऱ्याला वगैरे सांभाळून घेतलं. या वर्षभरात एकाही इंजिनियरवर सब डिव्हिजनमधल्या किंवा जनमित्रावर कारवाई झालेली नाही, ही सगळ्यासाठी एक मोठी बाब आहे. आणि साहेबांचं आम्हाला अमूल्य असं योगदान त्यांच्याकडून भरपूर शिकायला भेटलं, त्यासाठी साहेबांचे धन्यवाद आणि साहेबांना पुढील आयुष्यासाठी, पुढील त्यांच्या कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा.
साहेबांना इथे एक वर्ष कधी पूर्ण झालं हे कळालंच नाही. परवा दिवशीच आम्ही बोलता बोलता म्हणालो की एक वर्ष कसं गेलं, म्हणजे जवळपास देशपांडे साहेब आणि माझी जॉईनिंग इथं सोबतच झालेली होती पंधरा दिवसाच्या फरकाने. आम्ही दोघंही इथं नवीन होतो, तर साहेबांनी कधीच इथं नवीन आहेत, त्यांना माहीत नाही, ह्या कोणत्याही गोष्टी असा अभाव दिसू दिला नाही. साहेब कधी कोणत्याही परिस्थितीमध्ये सगळ्यात पुढं असायचे. सबस्टेशनच्या अडचणी असो किंवा इव्हन साहेब दिवस दिवस तीन तीस केव्ही लाईनच्या फॉल्टवर सुद्धा इंजिनियर लाईन स्टाफ सोबत फिरलेले, तरी साहेबांनी खूपच अप्रतिमरित्या एक वर्ष इथं घालवलं. आपणही आपल्या सर्वांच्या सर्वांकडून साहेबांना कोणताही त्रास होऊ नये, आपल्या लेवलवर आपापल्या गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न केला. तसंच साहेबांनी वरील आलेलं प्रेशर त्यांच्यापर्यंतच ठेवलं, ते कधी आपल्यापर्यंत येऊ दिलं नाही. आणि तरी साहेबांना बीडला बदली प्रमोशन झालेलं आहे, तरी तिथं त्यांचा पुढील काळ चांगला जावा अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
कार्यकाळ हा लाभ लाभलेला आहे. त्या कार्यकाळामध्ये साहेबांनी आपल्याला सहकार्याची भावना घेऊन कसे काम करायचे ते आपल्याला एक शिकवलेले आहे. कारण आतापर्यंत जेवढे आपण बघितलेले डी वाय त्याच्यामध्ये मला तरी वाटतं साहेबांनी इथलं जे मॅनेजमेंट आहे ते इतक्या म्हणजे उत्तमरित्या पार पडलेलं आहे की आपल्याला असं वाटत होतं की साहेबांचा कार्यकाळ खूपच लवकर संपला, कारण की इतके दिवस निघून गेले, इतके लवकर निघून गेले हे कळालंच नाही.
साहेबांचं जे प्रमोशन झालं, साहेबांना मी त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. आणि जसं नाकाडे साहेब म्हणले त्याप्रमाणे त्यांची इच्छित स्थळी नक्की बदली व्हावी ही, पण अंबाजोगाई सुटलं साहेब एवढं म्हणणं, आणि जे झालं ते चांगल्यासाठीच होत असतं. आपल्याला पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि आपण जे पण आम्हाला आतापर्यंत आपल्याकडून शिकायला पण भरपूर भेटलं, त्याबद्दल आपले धन्यवाद करतो. आणि इथे माझे दोन शब्द संपवतो.
आणि उपविभागाची परिस्थिती पाहता आपल्याकडं जी सिस्टीम होती त्या सिस्टीमचा त्यांना अनुभव नव्हता. अशा सिस्टीममध्ये त्यांनी स्वतःला मिसळून आपली इथली सिस्टीम एकदम व्यवस्थितरित्या हँडल केली. आणि आता बदली हा तर प्रत्येकाचा म्हणजे होणं ही गरजेचीच असते, कारण की माणसाचा मूड फ्रेश करण्यासाठी आपल्याकडं जर महावितरणमध्ये काही आहे तर बदली हाच एक पर्याय आहे. आणि त्यांचे त्यांच्या म्हणण्यानुसार प्रमोशन झालं आणि आता लॉंग स्टे तोडण्यासाठी ते इथं थांबलेत. त्यांना पुढं त्यांच्या इच्छित स्थळी बदली मिळावी. आज इच्छित स्थळी बदली मिळाली नाही, पुढं चालून त्यांना एक वर्षानंतर इच्छित स्थळी बदली मिळावी एवढी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
साहेब आम्ही बरोबर काम करतो.
नाही सर, प्रत्येक गोष्ट जर कसं म्हणजे त्यांना थोडंसं करायला लावा सर त्यांना.
त्यांचं अमोल असं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांचं अं, पुढील आयुष्य ते प्रमोशनला जात आहेत, त्यांचं लवकरात लवकर प्रमोशन हो इच्छा.
नाही तेच म्हणणार सर, त्यांनी करायला त्यांना काय.
साहेब, तसेच आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती देशपांडे साहेब व जमलेले सर्व माझे सहकारी मित्र, आज आपण देशपांडे साहेबांना केज उपविभागातून निरोप देण्यासाठी तसेच त्यांचं प्रमोशन झाल्याबद्दल सत्कार करण्यासाठी एकत्र आलो. चव्हाण साहेब म्हणले तसं की आपण त्यांच्यासोबत एक वर्ष कसं गेलं कळलं सुद्धा नाही. त्यानंतर मी फक्त त्यांना पुढील त्यांच्या कार्यास शुभेच्छा देऊन रजा घेतो.
आणि इथे माझे जमलेले सर्व वीज कामगार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उपविभाग केजमध्ये नव्यानंच जॉईन झालेले देशपांडे साहेब हे आपल्यापैकी एक वर्षाचा काळ चांगल्या प्रकारे काम करून ते आज प्रमोशनवर निश्चित बीड भागात जात आहेत. त्यांचा माझा जास्त काही संबंध आला, फक्त व्हॉट्सअपवर संबंध आला जास्त, त्याचा प्रत्यक्षात संबंध आलेला नाही. वास्तविक पाहता साहेब, हे उपविभाग म्हणजे इथे आलेला माणूस हा प्रमोशनवरच जातो इथं आजपर्यंत पॉईंट आहे. आतापर्यंत जे बी सहाय्यक अभियंता, पहिले सहाय्यक अभियंता होते, पुन्हा डीवाय झाले, ते इथं आले आणि प्रमोशनवर तिथून बदलून गेले. त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला पुढील ह्याच्यामध्ये शुभेच्छा आणि तुमचं प्रमोशन झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेतर्फे तुमचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आणि असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला इच्छित स्थळी तुमची बदली व्हावी आणि असंच कर्मचाऱ्याला सहकार्य द्यावं.
हम्म.
फक्त जाता जाता फक्त आमचा एक स्वप्नील वरपे नावाच्या माणसाचा प्रश्न सुटला नाही, तेवढी एक खंत होती, परंतु ते ते वेगळा मॅटर आहे त्याच्यामध्ये.
फोन लावतो लगेच, फोन लावतो लगेच करून घेतो.
असाच असे कुठे जर असे प्रश्न उद्भवले तर ते वाखाणण्यामध्ये तुम्ही पुढे होऊन ते प्रश्न सोडावे आणि कर्मचाऱ्याला सहकार्य करावं, एवढी सदिच्छा देतो आणि माझी दोन शब्द.
जर एखाद्या अधिकाऱ्याचा चांगला आपल्याला सहवास लाभला आणि ते जर सोडून जात असेल तर निश्चितच आपल्याला वाईट वाटतं, परंतु ते जात असताना ते बदली नाही तर त्यांचं या ठिकाणाहून प्रमोशन झालेलं आहे आणि प्रमोशन झाल्यामुळे ते उप ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून ते या ठिकाणी बदलून गेलेले आहेत. त्यामुळं ते जाणं हे त्यांच्यासाठी खरं म्हणजे नित्याचीच बाब आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. परंतु साहेब, खरं म्हणजे या ठिकाणी आम्ही पाहत असताना तुमचा कार्यकाळ एक वर्षाचा जरी असला तरी सतत हवा हवासा आणि हेवा वाटणारा होता, कारण तुमचं सबस्टेशनकडे असणारं लक्ष, कर्मचाऱ्यांच्या समस्याकडे असणारं लक्ष हे मी माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी पहिल्यांदाच अनुभवलं. कारण मी माझ्या सबस्टेशनला गेल्या आठ तारखेला ज्यावेळेस सबस्टेशनचं बॅटरी चार्जर आणि बॅटरी सेट बंद पडला तर संध्याकाळी आठ वाजता ज्यावेळेस सबस्टेशन बंद झालं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता तुम्ही आणि अंडील साहेब आणि सर्वांनी या ठिकाणी तो बॅटरी सेट आणि ते उपलब्ध करून दिला नवीन. ही या ठिकाणी मी म्हणतो माझ्या बघण्यामध्ये जवळपास बारा वर्षामध्ये ही पहिलीच वेळ असेल की इतक्या अर्जन्सीमध्ये तुम्ही उपलब्ध करून दिला. आणि कोणत्याही कर्मचाऱ्याची अडचण असेल किंवा त्याच्यावर काही कारवाई झाली असेल तर निश्चित आम्ही जर तुमच्याकडे ती गोष्ट घेऊन आलो तर तुम्ही निश्चित त्या गोष्टीचं तुम्ही आमचा मान ठेवला, सन्मान ठेवून त्या ठिकाणी त्याच्यावर समजा कारवाई करायचं असेल किंवा समज देऊन त्या ठिकाणी तुम्ही तडजोड करून त्या कर्मचाऱ्यावर न्याय दिला, ही या ठिकाणी वाखाणण्याजोगी तुमची गोष्ट आहे. परंतु साहेब, तुम्ही उपकार्य ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह म्हणून पन्न पदोन्नती झाल्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी माझ्या ऑपरेटर संघटनेच्या वतीनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यकाळ तुमचा निश्चितच चांगला जावा आणि तुम्ही लवकरात लवकर कार्यकारी अभियंता म्हणून, म्हणजे मी असं म्हणणार नाही की आंबेजोगाईलाच यावं, कारण की तुमच्या गावापासून लांब आहे, तर निश्चित तुम्ही इथून बीडहून जाताना कार्यकारी अभियंता या पदावरच तुमच्या गावाकडे जाताना अशी मी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण हे सर्व आपल्या उपविभागाचे सर्व कर्मचारी तुमच्या सत्काराला उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर आपल्या कार्यक्रमाला प्रमुख
बोलतोय, तर त्यासाठी अगोदर मी सॉरी म्हणतो. आणि सगळ्यात पहिलं तर देशपांडे साहेब, मी जसं कॉन्ट्रॅक्टशिप चालू केली, साहेबी सोबत आले, साहेबी सगळे सोबत आले, पण साहेबांचा हा प्रवास एक वर्षाचा नव्हता, हा क्षणिक वाटला मला पर्सनली सांगतो. कारण की साहेबांचं कुठल्याही गोष्टीमध्ये ज्या काही टेक्निकल अडचणी असतील, एकदम टेक्निकल कीन नॉलेज. मला पहिल्यांदा वाटलं साहेबांनी कुठली गोष्ट असो जितक्या म्हणजे इझिली आणि टेक्निकली सॉल्व्ह करण्याच्या बाबतीत मी साहेबांना स्पेशली thanks म्हणतो. आणि ती गोष्ट जर सगळ्यांमध्ये जर फ्युचरमध्ये अडॉप्ट झाली तर ती मला एक असं वाटतं की ह्या निरोप संभाचं एक थोडंसं एक हे राहील, त्यासाठी मी स्पेशली.